आणखीन एक महत्वाची बातमी येते. नियंत्रण रेषेवरती अनेक पाकिस्तानी बंकर उद्ध्वस्त केलेले आहेच आहेत, पण त्याबरोबरीनं आणखीन एक महत्वाची बातमी समोर येते. पाककडनं शस्त्रसंधीचं वारंवार उल्लंघन होत आहे आणि त्याच अनुषंगानं उधमपूर, सांबा, जम्मू, अखनूर आणि नगरोटामध्ये ड्रोन्स जे आहेत ते पाडण्यात आलेले आहेत. पन्नासहून अधिक ड्रोन पाडलेले आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. तर उधमपूर, सांबा, जम्मू, अखनूर आणि नगरोटा या प्रांतामध्ये जे ड्रोन येत होते ते पाडलेले आहेत आणि जे काही नापाक इरादे आहेत पाकिस्तानचे ते उधळून लावण्याचं काम आता भारत करतो आहे. तुषार सर, आपण ऍक्शनला रिॲक्शन देतो आहोत, मुळातच ही ऍक्शन येणं अपेक्षित नाही पाकिस्तानकडनं, मात्र बिथरलेला आहे पाकिस्तान, त्यामुळे अशा स्वरूपाच्या कुरघोड्या तो करतो आहे. अशा पद्धतीनं वारंवार आपल्यावरती हल्ले करणं आणि मग दुसऱ्या पद्धतीनं कुठला तरी एखादा मोठा धमाका करणं अशी एक पाकिस्तानची नीती राहिलेली आहे. कशा पद्धतीने याला उत्तर दिलं जाऊ शकते त्या काळात?
आता आता जे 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 आपले ड्रोन्स त्यांनी उडवले, आता हे ड्रोन्सचा अटॅक ते करणार आहेत, ते ड्रोन्सचे अटॅक होणार आहेत आणि आम्ही त्या ड्रोन्स त्याला उद्ध्वस्त करणार आहोत. आणि आपल्या काही सिस्टम तेवढी पुष्कळ आहे, म्हणजे बरीच आहे की आपण त्यांना उडवू शकतो. एक आपल्याकडे लॉयटरिंग बॉम्ब्स पण आहेत, म्हणून त्याच्याने पण आपण त्याचाही वापर करू शकतो. आता त्या याच्या अतिरिक्त पाकिस्तानचे व्हॉट म्हणजे मला काय वाटतं की पाकिस्तानला आता पुढे काय ऍक्शन घेणार ते, त्यांचे जे ते परत आता आतंकवाद्यांचं परत मदत घेऊ शकतात, आतंकवादी किंवा त्यांचे जे एस एस जी आहेत तर ते त्याचे वापर करू शकतात. हेच कारण आहे जे आता आपण न्यूज ऐकली की मच्छीमारांना सांगितलंय की तुम्ही बाहेर जाऊ नका, कारण की मागच्या वेळा सव्वीस अकराला पण या बोटींचा वापर झाला होता. तर ते याच्याच करता की ते लोक असे आतमध्ये आतमध्ये येऊन आपल्या, कारण की त्यांनी हे पाहिलंय की इतके ड्रोन, या ड्रोननी किंवा यांच्या याच्यानी यांच्यावर, यांच्या सिटीवर, यांच्या सिव्हिल.
नक्कीच नक्कीच तुषार सर, थोडंसं तुम्हाला थांबवतीये. आत्ताची आणखीन एक महत्वाची बातमी येते. थोड्याच वेळात संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि तिन्ही दलाच्या प्रमुखांची बैठक होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी ऐश्वर्या जैन हे आपल्या सोबत आहेत. ऐश्वर्याजी, क्या अभी